राम गणेश गडकरी रंगायतनचे नुकतेच लोकार्पण झाले. मात्र या कार्यक्रमात काही जुने आणि महत्त्वाचे योगदान देणाऱ्या व्यक्तींचा विसर पडल्याचा आरोप अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केला. आनंद परांजपे म्हणाले की, ज्यांनी खऱ्या अर्थाने गडकरी रंगायतनसाठी योगदान दिले त्या सतीश प्रधान यांचे नाव असलेला फलक मागे हटवण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांनी या रंगायतनाचे भूमिपूजन केले होते. मात्र त्यांच्या नावाचा फलकही योग्य ठिकाणी ठेवला गेला नाही, असा आरोप त्यांनी यावेळी केला.
आज गडकरी रंगायतनला येण्याचा योग आला. नुकतंच 15 ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं रिनोव्हेशननंतर उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री असताना त्यांनी 31 कोटी रुपये या कार्यासाठी दिले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पण एक दुःख देखील झालं की 78 साली ह्या वास्तूचं भूमिपूजन शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या शुभ हस्ते झालं आणि त्यावेळेला नगरसेवक असलेल्या सर्व व्यक्तींची नावं असलेला बोर्ड जो दर्शनीय भागी होता हा आता तिथे कोपऱ्यात आणून लावलेला आहे, हा दिसत देखील नाही. त्यावेळेचे असलेले नगरसेवक 74 ते 80 मधले त्यांची नावं आहेत. बाळासाहेबांनी याचं भूमिपूजन केलं होतं. दत्ता ताम्हाणे त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि सतीश प्रधान साहेब हे नगराध्यक्ष होते. 99ला प्रेमसिंग राजपूत महापौर असताना याचं एकदा उद्घाटन झालं. त्यावेळेला दिघे साहेब हे विशेष अतिथी होते. पण हे दोन्ही बोर्ड जे दर्शनीय भागामध्ये होते हे कोपऱ्यात आणून अडगळीत लावल्यासारखे झालेत. ज्या शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन राजकारण केलं जातं त्यांचे असलेले हे बोर्ड हे साईडला आणले, हे दुर्दैवी आहे. माझं सौरभ राव यांना विनंती आहे की हे बोर्ड ज्यावेळेला लोक रंगायतनमध्ये येतील हे दोन्ही बोर्ड दिसले पाहिजेत, अशा ठिकाणी हे पुन्हा लावावेत. याबद्दलची तीव्र नाराजी एक ठाणेकर म्हणून माझी आहे.